नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण जातोय सवतकड्यावर, जो की राजापुरातील एक फेमस वॉटरफॉल आहे. तर तिथं आज आम्ही सर्व फॅमिलीसोबत जातोय. तर चला मग बघूया, तिथे एन्जॉय करूया. आणि आपल्यासोबत आज अर्जुन आहे, मुंबईवरून आलाय. हा बघा, ए इकडे बघ, ए यार लाजतं भाई, तुझ्या कॅमेऱ्यात नाही. <laughs> तर आता चला आपण जातो तिथे सवतकड्यावर, तर बघूया सवतकडा कसा आहे. पिंट्या पण आहे आपल्यासोबत. मी पिंट्यान टी शर्ट पण सेम घातलाय बघ. पिंट्या हाय कर.
Bye bye.
काकांची गाडी आहे, विद्या पण आहे सोबत. हा पल्लून येत आहे, नाही येतोय म्हणता.
कोण?
हाय हाय. कशा थांबा थांबा कशा.
आई आतमध्ये बसवायचा.
मी निघालो.
नाही, मोबाईल नाही आणलाय मी. मोबाईल घरी ठेवला.
काय पोलीस काय तू विचारत होता कशा पोरगी आणलं.
पिंट्यान बोलवला.
ते सगळ्यांना दे. एक हे बघते घे. म्हणजे तुमच्या पण.
<laughs>
का नाही चालवायला बोलत माहितीये? पेट्रोल जात. अरे पण मेंटेनन्स माहिती आहे ना? एसी वाल्या हे गाडी एसी चालवायची.
विंडो कशाला देतात तेवढे?
हा होय, गाडी पुढे लावलं नाही, इथेच लाव, इथं वळवाय बरोबर ना. इथेच लावा पार्किंग करा, पुढे वळवायच नाही भेटणार.
मोठी जागा आहे का वडवायला?
होय, गर्दी कमी आहे तरी.
ए मम्मी,
तर आपण सवतकड्यावरती आलो, पोचलोय वरती. सर्व उतरतायत. ए आदू झोपला. अण्णा गाडी पार्किंग करतायत. हे
चल टी शर्ट काढ, टी शर्ट काढा, टी शर्ट काढून नाही.
सगळे चंगूपंगू इथं बाहेर. कशा
बाई असं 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 कर, असं.
त्या ट्रॅकने खाली जायचं आहे आपल्यास.
काय घाटी बनवला नाही रे, आडवा आडवा रस्ता नको बनवूस.
अर्थात डोंगरच असा आहे. अण्णाकडे दे आदूस,
नको.
सावकाश चल,
अरे पोरगा कुठे गेला?
या या
मग पळ चढायचं पण आहे.
हेच जरा थोडस हे आहे, पुढे काय नाही. हे जरा उंच जरा हे आहे.
सावकाश घे.
तुम्ही भाऊ यांना की नाही बारकी, हे हा ते बरं पडेल. हा आणि ते येतील बरोबर. हा हळूच आहे. हा तसा
सावकाश हा.
ये आता, ये ये.
मी घेऊन येत.
अरे त्याला उचलून घे राजा.
सावकाश धरत धरत चला.
डेंजर वाटतं ना अगदी खाईत जाण्यासारखा. भाई हे ट्रॅक आला तर सावकाश उतरा बस.
तुम्ही इथनं असा खाली अर्धा डोंगर उतरायचा आलात तर, पण भारी वॉटरफॉल बघण्यासारखं आहे पूर्ण.
आणि बॅग वाटतं पोराने पाठी टाकला नाही, बॅग पाठी टाकला नाही, टाकली नाही, पकडला काय नाही ना.
पाणी थांब.
थांब भाई, ये ते.
भाई, पाण्याचा आवाज बघा किती येत आहे. पण वाट ना लय डेंजर आहे खाली यायची. म्हाताऱ्या माणसांना आणायचंच नाही खाली. हे बघा, येतात खाली आपली सगळी गँग. आपण खाली जाऊया. ए, इथं सावकाश या. इथं सावकाश आहे इथं. खूप सारे लोक येतात इकडे. सावकाश या. एवढा चढाव आपण खाली उतरलो ना आलेलो. हे दोघं आधी झालं. हा.
तुला हाय.
हाय. आणि इकडे आता बघा पाणी, आतापासून पाणी भरपूर आहे, मजा येईल.
हे चप्पल पण काढता इथेच काय पुढे घेऊया.
चप्पल नाही काढतो मी.
हे बघ पाणी, पाणी बघ.
ए पाणी कुठे पाणी आहे कर. हाय हाय. पाण्यात पदार्थ पण केलाय, खूप पाणी आहे. त्याच्या एवढा डेंजर नाही आहे. पाणी भरपूर आहे पण छोटा बघा चाललाय. तुम्हाला दाखव सवत काढा केवढा आहे. बघा सवत काढा खतरनाक वाटतो म्हणजे.
आलं. आधी आमची मजा करता एकदम. ए हाय, गारटलं गारटलं तिला.
काय सगळीच पोरं गारटले.
ना ना गारटलं. ए हायकर बघ इकडे बघ. आपलं झालं आता आपलं सगळं, आपण आता वरती जातो. दादाचे फोन आता इथनं आता परत रिटर्न चाललो. आयला आता बरं एवढं मोठं चढाव चढायला लागणार आहे वर जाताना. बघ घाटी बघ कसले बेकार अवस्था होणार आहे आता.
होत काय मला.
हा असं वाटतंय कुठे जंगलात चाललोय. हा बघा घाटी चढून आता दम लागला आम्हाला. चला आम्ही जातो घरी आमच्या, भेटूया पुढच्या व्हिडिओत. हे आधी घाटी चढतो, खतरनाक आहे. हे बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. वरती गाडी लावली आपली, तर बसणार नाही जाणार.